नमस्कार, मी ॲडव्होकेट अमोल राजे बांदल पाटील आणि आपण पाहतात Sahyadri Darpan. आजचा विषय खालापूर तालुक्यातल्या सावरोळी जिल्हा परिषद मतदारसंघातला. सावरोळी जिल्हा परिषद मतदारसंघात आपण सांगितल्याप्रमाणे आजही शिवसेनेकडे अर्थात शिंदे गटाकडे उमेदवार नाहीये. एक ज्ञानेश्वर गायकवाड हा चेहरा त्यांनी शोधलेला आहे, परंतु ज्ञानेश्वर गायकवाड आजही चाचपणीच करतात, आढावाच घेतात, कार्यकर्त्यांशी बोलतात. विशेषतः शिंदे गटांच्या शिंदे गटाच्या गाववाईज जे नेते पदाधिकारी आहेत त्यांच्याशी त्यांची चर्चा सुरू आहे. ज्ञानेश्वर गायकवाड यांचा पक्षप्रवेश कधी होईल, तो होणार आहे का, असं म्हटलं जातं आहे की येत्या दोन चार दिवसात पक्षप्रवेश होईल. परंतु ज्ञानेश्वर गायकवाड हे अगदी ताक ही फुंकून पितात, ताक ही फुंकून पिताना दिसतात, त्याच्यामुळे त्यांची चाचपणी जोरदार सुरू आहे. विशेषतः खालची जी पंचायत समिती आहे, कैऱ्यापासून आसरे वगैरे तो खालचा लोप, माझगाव, तो सगळा पहुडच्या पुढचा भाग, ह्या ठिकाणी शिंदे गट हा विशेषतः त्यांचे त्यांचं संघटन हे फारच कमी आहे. फार मोठी ताकद शिंदे गटाची खालच्या भागात नसल्यामुळे ज्ञानेश्वर गायकवाड हे रिस्क घेतात का? अगदी वरच्या भागात तांबाटी, वडवळ, सावरोळी, माडप ह्या भागात शिंदे गटाची ताकद आहे, परंतु जे नेते पदाधिकारी आहेत यांच्या ताकदीवर ज्ञानेश्वर गायकवाड लढणार आहेत का, हा सगळं बघावं लागेल. परंतु ज्ञानेश्वर गायकवाड शिवसेनेच्या जवळ गेलेले आहेत. शिवसेनेच्या गोटातल्या नेत्यांशी, प्रमुख नेतृत्वाशी अर्थात आमदारांशी संपर्कात ते आहेत. अर्थात असंही होऊ शकते ज्ञानेश्वर गायकवाडना एक आमदारांनी सिग्नल दिला असेल आणि ज्ञानेश्वर गायकवाड चाचपणीच्या तयारीत मात्र लागलेले आहेत. तसं झालं पक्षप्रवेश तर ज्ञानेश्वर गायकवाड नक्कीच लढतील आणि एक चांगली झुंज देणारा कार्यकर्ता शिंदे गटाला मिळेल असं म्हणूया आपण. ठीक आहे, हा झाला ज्ञानेश्वर गायकवाडचा विषय. विषय दुसरा असा आहे, ज्ञानेश्वर गायकवाड यांना थोडं आपण बाजूला ठेवूया. वृत्तपत्रामध्ये एक दोन चार दिवसापूर्वी बातमी आली होती. ती बातमी अशी होती की आमदारांचे लहान बंधू विश्वनाथ उर्फ पप्पू थोरवे यांनी सावरोळी जिल्हा परिषद मतदारसंघातून ही जागा सर्वसाधारण गटासाठी राखीव असल्याने इथून त्यांनी लढावं. कार्यकर्त्यांची भावना आहे का, कार्यकर्त्यांची इच्छा आहे का, या सावरोळी जिल्हा परिषद मतदारसंघातल्या सगळ्या नेत्यांची इच्छा आहे का, हे सगळं बघावं लागेल. पण माझी अशी माहिती आहे, विश्वनाथ उर्फ पप्पू थोरवे यांनी विधानसभेच्या काळामध्ये आमदारांसाठी, आमदार महेंद्र शेठ थोरवे हे त्यांच्या बंधूंसाठी खालापूर तालुक्यात एक मोठी जबाबदारी त्यांनी घेतली होती आणि अगदी यशस्वीपणे विश्वनाथ थोरवे यांनी ती जबाबदारी पार पाडलेली आहे. निवडणुकीच्या अंतिम टप्प्यात विधानसभेच्या पप्पू शेठ अर्थात विश्वनाथ थोरवे यांनी अगदी सगळ्याच पातळीवर एक चांगलं संघटन, चांगलं काम, नेटवर्क त्यांनी उभं केलं होतं. हे सगळ्यांनी बघितलं, अनुभवलं. आमदारांनी विश्वनाथ थोरवे यांच्याकडे वेगवेगळ्या जबाबदाऱ्या दिल्या होत्या आणि अत्यंत ताकदीने विश्वनाथ थोरवे यांनी त्या पार पाडल्या. विश्वनाथ थोरवे म्हणजे पप्पू शेठ यांचं नेटवर्क सावरोळीच्या खालच्या भागात पहिल्यापासूनच होतं, आजही तगडं आहे. विश्वनाथ थोरवे यांना यांचा मित्रमंडळ, मित्र परिवार जो आहे त्यांचे संबंध अगदी सावरोळीपासून खालच्या भागात दांडगा जनसंपर्क आहे, गावोगावात त्यांच्या त्यांना मानणारा किंवा त्यांचा मित्रपरिवार मोठा आहे, हे खरं आहे, हे वास्तव आहे. वरच्या भागात बघायला गेलं तर त्यां त्यांना पक्षाच्या माध्यमातून अनेक पदाधिकारी नेते त्यांच्या संपर्कात आहेत, संपूर्ण तालुक्यात त्यांचं नेटवर्क आहे, हे वास्तव आहे, नाकारू शकत नाही. कारण विधानसभेच्या काळामध्ये विश्वनाथ थोरवे यांनी अतिशय उत्तमरित्या ही निवडणूक हाताळली होती. अगदी कार्यकर्त्याला कुठेही कमी पडणार नाही, मला काय म्हणायचं तुम्ही समजून जा, कुठली गोष्ट कमी पडणार नाही याची दक्षता त्यांनी घेतली होती. अगदी छोट्या मोठ्या गोष्टीकडे त्यांनी लक्ष दिलं होतं. कार्यकर्त्याच्या घरी अगदी चहा प्यायला सुद्धा ते जात होते, त्याच्यामुळे त्यांचे संबंध चांगले आहेत कार्यकर्त्याशी आणि कार्यकर्त्याच्या पलीकडे देखील त्यांचं नेटवर्क आहे, हे देखील आपण नाकारू शकत नाही. विश्वनाथ थोरवे यांनी विशेषतः संपूर्ण तालुक्यामध्ये लक्ष दिलंच होतं, परंतु सावरोळी जिल्हा परिषदमध्ये अगदी प्रचाराच्या दरम्यान म्हणजे मला आठवतंय की धामणी या गावामध्ये आमदारांचा प्रचाराचा शुभारंभ झाला आणि आमदार तिथून नारळ श्रीफळ वाढून आमदारांना पुढे जायचं असल्यामुळे पुढची जबाबदारी विश्वनाथ थोरवे यांच्याकडे होती. विश्वनाथ थोरवे यांनी पुढचं अगदी माडप, माझगाव, कुंभिवली, खरसुंडी, पौध ह्या सगळ्या भागात स्वतः म्हणजे अगदी आम आमदारांच्या एक प्रतिनिधी म्हणून, घरचा सदस्य म्हणून या नात्याने त्यांनी अगदी सगळ्या प्रचारात एक उत्स्फूर्त सहभाग घेतला होता आणि यशस्वीरित्या कामगिरी केली. माझं म्हणणं हेच आहे की जर का शिंदे गटाला उमेदवार नसेल, म्हणजे माझ्या हिशोबाने तर नाही आहे, ज्ञानेश्वर गायकवाड हे आजही शिंदे गटात नाही आहेत, त्याच्यामुळे त्यांचा आपण जरा बाजूला ठेवूया. पण शिंदे गटात आज तालुका प्रमुख संदेश पाटील हे जे प्रयत्न करतात की मला जिल्हा परिषद द्या, पंचायत समिती द्या, पण मी खरं सांगू ते तालुका प्रमुख जरूर असतील, परंतु राष्ट्रवादीचे उमेदवार संतोष बैलमारे जे इच्छुक उमेदवार आहेत, सुरेश पाटील दांडगं व्यक्तिमत्व आहे, यांच्यासमोर टिकाव धरणारा, यांच्यासमोर कडवी झुंज देणारा जर उमेदवार आज आजही शिंदे गटाकडे नाही आहे. संदेश पाटील तयारी करतात किंवा त्यांचा संपर्क खालच्या भागात आहे, वरच्या भागात आहे, तर हा तुटपुंज आहे. उमेदवार ही जी संज्ञा आहे, ही जी व्याख्या आहे, याच्या बस याच्यात बसायला आजही शिंदे गटात एकही व्यक्ती अर्थात मी कोणाची पात्रता काढत नाही, परंतु उमेदवार या उमेदवार ह्या शब्दाच्या व्याख्येमध्ये बसणारा, त्या चौकटीच्या फ्रेममध्ये बसणारा एकही शिंदे गटाकडे माणूस नाहीये. ठीक आहे, दावे कोणी करू शकतो, बॅनर कोणी टाकू शकतो, त्याला काय अर्थ नाहीये. ठीक आहे, तो ज्याचा सोशल मीडिया तो कोणी टाकू शकतो. म्हणून माझं म्हणणं आहे, ती जी बातमी आली ती विश्वनाथ उर्फ पप्पू थोरवे यांच्याविषयी, खरोखर पक्षाने तसा विचार करायला हरकत नाही. म्हणजे विश्वनाथ पप्पू थोरवे जर सावरोली जिल्हा परिषद ही सर्वसाधारण जागा लढवत असतील तर त्यांचं स्वागत केलं पाहिजे. एक तर प्लस पॉईंट काय आहे, त्यांचा संपर्क आहे, आजही कार्यकर्ते त्यांना मानतात. ठीक आहे, काही कार्य कार्यकर्त्यांच्या मनात काही आडेवेड्या असतील, पण ते आमदार निवडणुकीच्या काळात मिटवतील. त्याच्यानंतर आमदारांच्या घरातला माणूस आहे, सग रसद, एम व्हिटॅमिन, सी व्हिटॅमिन, कुठलेही व्हिटॅमिन म्हणा, ते कुठे कमी पडताना कमी पडतील असं मला तरी वाटत नाही. कारण पप्पू थोरवे यांचा नेटवर्क जबरदस्त आहे आणि तो काम करणारा चेहरा आहे, तो तितक्या तितक्या ताकदीने त्याचा स्वभाव तसा आहे, म्हणजे झोकून देऊन काम करणारा असा तो स्वभाव आहे त्यांचा, त्याच्यामुळे ते तितक्या ताकदीने या ठिकाणी कडवी झुंज देऊ शकतात. ठीक आहे, लूपहोल्स आपण बघायला गेलो किंवा त्यांच्यावर टीका करायला तर घराणेशाही टीका होईल, होऊ द्या, ते आता काय दिल्लीपासून गल्लीपर्यंत सगळीकडे होत असते, होऊ द्या, तो विषय वेगळा आहे. पण खरोखर तुमच्याकडे उमेदवार नसेल तर विश्वनाथ पप्पू थोरवे का वाईट आहेत, हा माझा प्रश्न नाही आहे, हा सर्वसामान्य शिवसैनिकाचा प्रश्न आहे की इथं जिंकायचं असेल, लढायचं असेल, कडवी झुंज द्यायची असेल आणि राष्ट्रवादीला एक ताकदीने उमेदवार द्यायचा असेल तर विश्वनाथ पप्पू थोरवे यांच्याशिवाय पर्याय नाही. जर ज्ञानेश्वर गायकवाड इकडे येऊन लढले नाही तर, कारण पप्पू थोरवे यांना निवडणूक कशी जिंकायची, कशा प्रकारे नेटवर्क करायचं, कशा प्रकारे कार्यकर्त्यांना सांभाळायचं, कुठली रसद पुरवली पाहिजे, याचा बारकाईने अभ्यास आहे. तो चेहरा लढू शकतो. पुढच्या काळात नेमकं काय होतं ते बघावं लागेल. परंतु आता याच्यावर अनेकांचे पक्षामधल्या काही लोकांची नाराजीसुद्धा पप्पू थोरवे यांच्यावर आहे, हे देखील वास्तव आहे. ती नाराजी का आहे, तर ती नाराजी पप्पू थोरवे यांनी विधानसभेनंतर या ठिकाणी मी काम करणार असं सांगितलं होतं, परंतु नंतर त्यांनी इथून काही फीडबॅक आमदारांना असे गेले की थोडं थांबवा पप्पू थोरवे, पप्पू शेठ यांना. त्याच्यामुळे आमदारांनी तो निर्णय घेतला की थोडं पप्पू थोरवे यांना थोडासा ब्रेक लावला. त्यामुळे आज त्याच्यामुळे पूर्वीसारखे विधानसभेनंतर पप्पू पप्पू शेठ यांनी जो काही झंझावात सुरू केला होता, या ठिकाणी येऊन ऑफिसमध्ये बसायचा, कार्यकर्त्यांमध्ये फिरायचं, बसायचं, सगळं ते सगळं उठणं बसणं थांबवलं. आणि मला असं वाटतं की त्यांनी जे थांबवलं ते बरं झालं.
कारण पप्पू शेठ हे ज्या लोकांसोबत बसायचे, उठायचे, त्या अनेकांना रुचलं नाही, पटलं नाही आणि अर्थात ज्यांना रुचलं नाही, पचलं नाही, त्या कार्यकर्त्याच्या भावना देखील योग्यच होत्या. त्यामुळे पप्पू शेठ यांनी वेळेत काही गोष्टी त्यावेळी आवरल्या, त्याचा नक्कीच त्यांना लाभ झाला असेल, फायदा झाला असेल. परंतु पप्पू शेठ हा चेहरा ताकदीचा आहे, घराणेशाहीचा आरोप जरूर होऊ शकतो. आता ठीक आहे, आमदारांना ती सवय लागलेली, म्हणजे सवय लागले म्हणण्यापेक्षा त्यांच्यावर घराणेशाहीचे आरोप होत असतात, होऊ द्या. त्याच्यामुळे आणखीन एक नवीन खालापूरमध्ये आरोप झाला तर काही नवीन काही फार मोठा फरक पडत नाही. परंतु मेरिटवर गुणवत्ता असलेला हा उमेदवार आहे, होऊ शकतो. आणि मेरिट फार राजकारणात महत्त्वाचे असते. तुम्ही किती काही गोष्टी केल्या तरी मेरिट फार महत्त्वाचे आहे आणि मेरिटवर पप्पू शेठ हे नक्कीच पास होऊ शकतात, म्हणजे उमेदवारी मिळ मिळवण्याच्या स्पर्धेमध्ये. निकालाच्या बाबतीत मी काय बोलत नाही. त्याच्यामुळे का विचार करू नये शिंदे गटाने, इतका चांगला चेहरा या ठिकाणी जर तुम्हाला मिळत असेल तर नक्कीच पप्पू शेठ यांचा विचार करावा असं मला तरी वाटतं. परंतु सर्वस्व निर्णय हा आता पक्षाच्या पातळीवरचा आहे. उद्या आमदारांचा या ठिकाणी दौरा होतोय, काय भाष्य करतात उमेदवार आज अद्यापपर्यंत तरी डिक्लेअर नाही आहेत. आपले आपण त्याच्यावर सातत्याने भाष्य करतोय की खरंच लढण्यासारखी माणसं, असा उत्स्फूर्त जोशपूर्ण असा कुठला चेहरा मला त्या आतकर पलीकडच्या पण दिसत नाही आणि इकडे पण दिसत नाही. आजही आयात करावा लागतो उमेदवार, तिकडे पण त्या नरेश पाटलांना गळ घातली जाते, इकडे ज्ञानेश्वर गायकवाडांना गळ घातली जाते. आता नरेश पाटील भाजपमधले, ज्ञानेश्वर गायकवाड शिंदे गटाचे नाही आहेत. ही ठीक आहे, तर ती परिस्थिती भयान आहे सगळी, असो. परंतु पप्पू शेठ यांचा विचार पक्षाने जर केला तर काही गोष्टी पक्षाने जुळून आणल्या थोडं तर नक्कीच, थोडं म्हणण्यापेक्षा बऱ्याच काही गोष्टी पप्पू शेठ करू शकतात. आणि आमदारांच्या मार्गदर्शनाखाली सगळ्यांना विश्वासच घेऊन तर पप्पू शेठ यांना उमेदवारी दिली तर उमेदवार मिळण्यासारखंच झालं आज, असंच म्हणावं लागेल. बघूया, एक बातमी बातमी आली होती, म्हटलं थोडंसं आपण बोलावं त्याच्यावर. पप्पू शेठ यांचं कौतुक नाही, परंतु मी त्यांना अनुभवलेलं आहे, मला माहिती आहे तो चेहरा काय करू शकतो ते. त्याच्यामुळे मला जे माहिती आहे व्यक्तिमत्व त्याच्या बाबतीत मी ठामपणे बोलू शकतो. आज गेली वर्षभर माझा त्यांच्याशी तसा काय संपर्क नाही आहे, परंतु मी त्यांना जवळून पाहिलं आहे. पप्पू शेठ हे उमेदवार होऊ शकतात. अर्थात सर्वस्व निर्णय हा पक्षाचा आहे. कोणी छोटूक मोटूक दोन चार लोकांनी विरोध करून काय होत नसतं. जे विरोध करणारे आहेत त्यांची ताकद पण फार काही नाही आहे. आणि मी उमेदवार मी उमेदवार दोन गावात फिरलो <laughs> तर तसं असं काय होत नाही आहे. संघटना जरी मोठी असली तरी आज काय अवस्था आहे याचा हे सगळं ज्ञात पप्पू शेठला देखील आहे, आमदारांना देखील आहे. आमदार सारासार विचार करतील. ज्ञानेश्वर गायकवाड यांचा पर्याय नाही निवडता आला तर पप्पू शेठ यांचा निवडू शकता. बघा कसं काय वाटतं ते. तोपर्यंत धन्यवाद.